दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
मुलांनी कौशल्य विकासाभिमुख शिक्षणाकडे वळावे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे. भाजपा वेंगुर्ले आणि कोकण कला व शिक्षण विकास संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थी आणि मुख्याध्यापक सन्मान सोहळा संपन्न. ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
भारतीय जनता पार्टी वेंगुर्ला आणि कोकण कला व शिक्षण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वेंगुर्ला येथील स्वामिनी मंडपम येथे आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी आणि मुख्याध्यापक सन्मान सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सन्मान सोहळ्याचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून कोकण पदवीधर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, कोकण कला व शिक्षण विकास संस्थेचे अध्यक्ष दयानंद कुबल, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, खर्डेकर महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर MB Chougule, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई व ॲडव्होकेट सुषमा खानोलकर, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा निमंत्रित साई प्रसाद नाईक, माजी सभापती निलेश सामंत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर व्यवसायाभिमुख शिक्षण पद्धती उपलब्ध झालेली आहे. त्याचा फायदा भावी काळात रोजगार निर्मितीसाठी होणार आहे. युवकांनी कौशल्यावर आधारित शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे, असे आवाहन आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी केले. यावेळी त्यांनी पुराणातील दाखला देत आई व वडील यांचे महत्त्व विशद केले. माजी आमदार राजन तेली यांनी आपला जिल्हा शालांत प्रमाणपत्र परीक्षेत अग्रेसर असला तरी स्पर्धा परीक्षामध्ये मागे का आहे याविषयी भाष्य करीत भविष्यात सिंधुदुर्गमधून प्रशासकीय अधिकारी तयार होतील असा आशावाद व्यक्त केला. तर जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने पुढे गेले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. वेंगुर्ले तालुक्यामधील 10वी व 12वीमधील प्रथम 3 क्रमांक प्राप्त विद्यार्थी, 5वी व 8वीमधील शिष्यवृत्तीधारक आणि वेंगुर्ला तालुक्यातील 10वी 12वीचा 100% निकाल देणाऱ्या प्रशालांच्या मुख्याध्यापकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. विद्यार्थ्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र तर मुख्याध्यापक यांना सन्मानपत्र, भेटवस्तू आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वेंगुर्ला हायस्कूलच्या शिक्षिका विमल शिंगाडे यांचा स्वातंत्र्यवीर स्मृती आंतरराष्ट्रीय हिंदी गौरव सन्मान 2024 मिळाल्याबद्दल भाजपा वेंगुर्ला यांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघातून विक्रमी मतांनी निवडून आल्याबद्दल आमदार निरंजन डावखरे यांचा वेंगुर्ला भाजपाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी वेंगुर्ला तालुक्यातील विविध संस्थांनी डावखरे यांचा सन्मान करीत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य मनवेल फर्नांडिस, माजी सभापती सारिका काळसेकर, तालुका सरचिटणीस प्रशांत खानोलकर, युवा मोर्चाचे प्रणव वायंगणकर, नगरसेवक प्रशांत आपटे, महिला मोर्चाच्या श्रेया मयेकर, वृंदा गवंडळकर, रसिका मठकर, आकांक्षा परब, मारुती दोडशानट्टी, समीर कुडाळकर, राजू सामंत, रफिक शेख, रवींद्र शिरसाट, भूषण सारंग इत्यादी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांनी तर आभार प्रसन्ना उर्फ बाळू देसाई यांनी मानले. नंबर 1 Nirdhar news, Vengurla.